सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी पंधराशे चाळीस ते पंधराशे पन्नास. सांग पा पांडवा हा शास्त्र सिद्धांत आघवा तुझ एक चित्त फावा गेला आहे. आम्ही जैसे जया रीती उगाणिले कानांच्या हाती एरी तैसेची तुझ्या चित्ती येऊ केले की अथवा माझारी गेले सांडी विखुरी किंवा उपेक्षेवरी वाळुनी सांडिले. जैसे आम्ही सांगितले तैसेची हृदयी फावले तरी सांग पा वहिले पुसे न देमी. तरी स्वज्ञान जनिते मागिले मोहे तुते भुलविले तो येथे असे की नाही. हे बहु पुसो काही सांगे तू आपुल्या ठाई कर्मा कर्म काही देखतासी. पार्थू स्वानंदे करसे विरेलैसा भेद दशे आणि लायणे मिशे प्रश्नाचे नि. पूर्ण ब्रह्म झाला पार्थू तरी पुढील साधावया कार्यार्थू मर्यादा श्रीकृष्णनाथू लंघो नेदी. हे रवी आपुले करणे सर्वज्ञ काय तो नेणे परी केले पुसणे याची लागी. एवं करोनिया प्रश्न नसतेची अर्जुनपण आणुनिया झाले मूर्ख पूर्णपण ते बोलावी स्वये. मग क्षीराब्धी ते सांडितू गगनी पुंजू मंडितू निवडे जैसा न निवडितू पूर्णचंद्र तैसा ब्रह्म मी हे विसरे तेथ जगची ब्रह्मत्वे बरे. हेही सांडी तरी विरे ब्रह्मपणही. ऐसा मोडतू मांडत ब्रह्मे तो दुःखे देहाची सीमे मी अर्जुन येणे नामे उभा ठेला. मग कापता करतळी दडपुनी रोमावळी फुलिका स्वेद जळी जिरवूनिया प्राणक्षोभे ओतलया अंग अंगची स्वेद जळी जिवूनिया. प्राणक्षोभे ओतलया अंग अंगची टेके या सुनी स्तंभू चाळया भुलोनिया. नेत्र युगळाचे नियोते आनंदामृताचे भरिते ओसंडत ते मागुते काढुनिया. विविधा औत्सुक्याची दाटी चीन वाटत होती कंठी ते करुनिया पैठी हृदया माझी वाचेचे वितुळणे सावरुनी प्राणे अक्रमाचे सृषणे ठेवुनी. श्रीराम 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 श्रीराम.